मॉर्निंग, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे संडे आणि काल वेदर खूप छान होतं. सो आम्हाला वाटलं की आतापर्यंत तरी वेदर चांगलं आहे असं दाखवतंय, पण वेदर इथे लगेच चेंज होतं. तर आम्ही आता चाललो एका छान ठिकाणी. ते ठिकाण तुम्हाला तिथे गेल्यावर समजेल की ते ठिकाण कोणतं आहे ते. So let's go. So आता आम्ही आलेलो रश्मीच्या इथे घरी. तिथे तिने थोडा ब्रेकफास्ट बनवलेला होता. आम्ही खाऊन आलेलो पण तिला माहिती नव्हतं. सो तिने सरप्राईज देण्यासाठी आम्हाला ब्रेकफास्ट बनवला. बट आता तो ब्रेकफास्ट वगैरे आम्ही केला आणि आता आम्ही इथून निघतोय. आणि सो let's go, कुठे जातोय ते तिथे गेल्यावरच समजेल तुम्हाला. आता आम्ही स्नो एरियामध्ये पूर्ण आलेलो आहोत आणि आम्ही आलेलो आहोत विस्लरला. सो रस्त्याच्या दोन्ही बाजूला आईस पडलेला आहे, तुम्हाला दाखवते आता मी. हा बघा, पूर्ण रस्त्याच्या साईडला स्नो पडलेला आहे.
Wow, look at the magic bunch of ice.
So हे विस्लरचा जो ड्राईव्ह आहे ना, तो करायला पण लोक जातात. म्हणजे व्हँक्यो टू विस्लरपर्यंत एवढा सिनिक म्हणजे व्ह्यू आहे ना, पूर्ण नॅचरल ब्युटी आहे. समरमध्ये एक वेगळीच ब्युटी, विंटरमध्ये एक वेगळीच ब्युटी. लोक फक्त इथे ह्या ड्राईव्हसाठी जातात. आणि मेन म्हणजे इथे ॲडव्हेंचर स्पोर्ट खूप आहेत, ॲडव्हेंचर ज्यांना करायचं आहे. टेम्परेचर जे आहे ते मायनस सेवन की एट मध्ये गेलेलं आहे, हो ना?
हो, लास्ट टू डेज तर मायनस फोर्टीन पर्यंत होतं, फोर्टीन डिग्री सेल्सिअस. आता आज मायनस सिक्स मायनस सेवन असं दाखवत आहे, पण फ्रेश स्नो किंवा रेनचा चान्स नाही आहे. तर म्हणून म्हटलं आज आपण ट्राय करूया जायला. ॲटलिस्ट स्नो पडलेला तर मिळेल. काही ऍक्टिव्हिटीज करायची असेल तर आपण करू शकतो, पण स्नो पडताना जाताना जायला थोडा भीती वाटत.
ऍक्च्युली कसं आहे, स्नो पडून गेल्यावर जाणं ठीक, पडून गेलं की फ्रेश स्नो असते वेळी जावं तर थोडी रिस्क कमी असते. पण ज्यावेळी रोड पडलेला असतो नंतर ज्यावेळी त्याचा ब्लॅक आईस होतो त्यावेळी ते अजून डेंजर होऊन जातं. पण आता स्नो पडलाय जस्ट, सो लोक आता जात आहेत. तर आता हा फ्रेश स्नो आहे, मस्त रस्त्याच्या बाजूला सगळीकडे स्नो आहे. बघू शकताय चारी बाजूला माउंटन आणि रस्त्याच्या चारी बाजूला स्नो. काय वेगळंच हे वातावरण आहे. मी कंटिन्यू मी कार घेतलेली होती, आत्ताच मी अनिकेतकडे दिली. ते एक एक तास मी चालवली ना.
हो, इथे आता राईट साईडला शॅनन फॉल्स प्रोव्हिन्शियल पार्क म्हणून आहे, इथे आपण लास्ट टाइम थांबलेलो.
हा,
फर्स्ट टाइम इथे आम्ही आलेलो विस्लरला, त्यावेळी इथे एक दोन तास टाइम स्पेंड केलेला आणि मग Whistler विलेजला गेलेलो.
समर मध्ये.
आता डायरेक्ट Whistler विलेजला चाललोय.
आणि आता जसं जसं पुढे पुढे जातोय टेम्परेचर ड्रॉप होत आहे.
आणि पूर्ण
आधी एक दोन तीन डिग्री पर्यंत होता, आता झिरोवर आलंय बाहेरचं टेम्परेचर आणि अजून ड्रॉप होईल.
विस्लरमध्ये ॲडव्हेंचरमध्ये स्की करायला इथे खूप लोक येतात. आम्ही काही ॲडव्हेंचर कोणते स्पोर्ट करणार नाही आहोत, कारण खूप कॉस्टली आहेत. Per person one fifty dollar gondola ride वगैरे आहे. कारण आम्ही समरमध्ये पण इथे आलो होतो, पण आता आम्ही विंटरची ब्युटी पाहायला आलो. मी हायवेवर पण ड्रायव्हिंग केली
हो, छान ड्राईव्ह केली आणि एक तास पूर्ण चालवली तिने. आता पुढे लास्ट त्याला नेक्स्ट वन आवर मी घेतोय आणि पोहोचू आम्ही तिथे बारापर्यंत.
Thomas higher.
आणि मुलं आता झोपून उठलेली आहेत आणि ती स्नो बघ स्नो बघून ती खूप खुश होत आहेत.
फ्रेश झाले हो.
हा, स्कूल बसच्या वर बघू शकताय, सगळीकडे शॉपच्या समोर सगळीकडे हा स्नो बघू शकताय. इथे स्नो पडतो, नंतर मग दुसऱ्या दिवशी गव्हर्नमेंट येऊन सगळं क्लीन करतं. आणि हे बघा, पूर्ण रो फक्त रोड तेवढे जायचे मोकळे केलेले आहेत, बाकी सगळीकडे स्नो आहे. असू दे, कॅलगरी असू दे, फक्त ब्रिटिश कोलंबियामध्ये स्नो, व्हँक्युअरमध्ये एवढा स्नो पडत नाही ना हो.
नाही, व्हँकूव्हरमध्ये कमी आहे,
कधी दोन दिवस वगैरे पडला तर.
अरे कमी आहे खूपच. टोरंटो तर ऑलमोस्ट न्यूयॉर्क सारखं वगैरेच आहे. ईस्ट कोस्टला असल्यामुळे खूप जास्त स्नो पडतो. आणि इथे सुद्धा जसं नॉर्थला जेवढं जाऊ, नॉर्थ हाफ Canada चा असंच आहे, कोल्ड वेदर असतं, हार्श. पण आम्ही जिथे राहतो तिथे चांगलं आहे, म्हणजे रेनी आहे पण मॅनेजेबल आहे.
आम्ही Whistler विलेजमध्ये एंटर केलेलं आहे आणि पूर्ण हेवन आहे. हेवन म्हणजे मी कॅमेरामध्ये कॅप्चर करू शकत नाही असं आहे हे.
आम्ही इथे आलेलो I think three months आधी आणि तेव्हाचा आणि आताचा नजारा पूर्णपणे वेगळा आहे. म्हणजे आता थोडंफार रिलेट करतोय, पण म्हणजे एरिया तर समजतोय, पण पूर्णपणे चेंज झालाय हा. सगळीकडे व्हाईट व्हाईट लेअर आहे.
सो आता आम्ही जस्ट आम्ही जस्ट इथे गाडी पार्क केली आणि आता आम्ही सगळे रेडी होतोय वर Whistler म्हणजे जिथे सगळ्या ॲक्टिव्हिटी आहेत तिथे जाण्यासाठी. सो तिथे गेल्यावर तुम्हाला दाखवते की कसं आहे Whistler.
सो आता आम्ही बाहेर पडलोय, सगळीजण पॅक झालोय मस्तपैकी. आणि <laughs> कांजूस घाल ग्लव्स.
ले बाबा ग्लोव्ह.
भुवीने ऑलरेडी इथे चालू केलंय बघा खेळायला. भुवी काय जास्त स्नो मध्ये स्नोचे मस्त ग्लव्स घातलेत तिने. माझे वॉटरप्रूफ नाही आहेत. सो आणि आम्ही एक स्लेडिंगचा बोर्ड आणलाय टोबॅगनिंगसाठी आणि आता पुढे जातोय.
से हाय हाय. चला, आपली गँग चाललेली आहे आता Whistler माउंटनला.
अरे पण इथे रस्ता नाही रे गाड्यांसाठी रे.
अय गौरव शेठ,
अरे गाड्यांसाठी फक्त.
हाय बोल तू.
हाय.
हो रे, तू तुझा पण पॉईंट बरोबर आहे.
हा, वरून जायचं ते बघ.
<laughs> रस्ता कुठं वरून आहे का?
कुठे चाललोय आता आपण, काय करायला?
हा, अरे वरून आहे तुझा.
आता इथे Whistler विलेज मधून आम्ही वॉक करत करत पुढे चाललेलो आहोत. हे Whistler विलेज, हा ते वॉटर बघू शकताय कसं हे झालेलं आहे ते.
हो,
तो आता आम्ही किड्स गार्डनच्या इथे आलोय, Olympic garden.
खाली बस.
तर थोडं इथे मुलांना खेळायला बरं आहे.
Two three.
पोरगी रे, लक्ष तर जरा.
कांचू इथे टोबोगनिंग करायला बघतोय पण होतच नाही. ते चार माणसं आता बोलवली आहेत आम्ही. भुवी पण हेल्प करते तिला. आणि का मू, अगं ते रोप पकड कांचू, रोप पकड. रोप नाही पकडलीस तर उलटी होणार ती.
अगं तूही करायची यार ह्याच्यात.
चला ये.
तर तुम्ही बघू शकताय हे इथे टोबॅगलिंगसाठी हा पाथ केलेला आहे आणि हे पूर्ण इथे लोक टोबॅगलिंग करत असतात. इथे बघा चालू आहे टोबॅगलिंग. तसेच वेगवेगळे गंडोला राईड आहेत, एका पॉईंट करून दुसऱ्या पॉईंटकडे घेऊन जातात. मात्र वरून खाली जातेवेळी जे स्कीवाले असतात ते वरून येतेवेळी गोंडोलाने येतात, पण जातेवेळी स्की करूनच खाली जावं लागतं. आणि इथे बघू शकताय सगळे लोक स्की किती इझिली करताय. आम्हाला काही स्की वगैरे जमत नाही, पण इथे छान वाटतं हे बघायला ज्यावेळी हे स्की करत असतात त्यावेळी.
तर ह्या ॲडव्हेंचर स्पोर्ट्ससाठी हे Whistler खूप फेमस आहे. तर तुम्हाला ही आमची विस्लरची फर्स्ट स्नोची ट्रिप कशी वाटली ते हे नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Kokan family in U S A app चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.